HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सम्राट मंडळाची स्थापना एकोणावीसशे बासष्ट सालाची आहे. सर्व मालेगाव शहरवासियांची अशी मागणी होती की मालेगाव शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पुतळा हा साकार व्हावा, याची मागणी जी आहे ही मागणी जी आहे आमचे आदरणीय पालकमंत्री महोदय यांनी पूर्णत्वास नेलेली आहे. या स्मारकाचे काम अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि लवकरात लवकर ह्या या स्मारकाचं पूर्णत्वास येण्याची आशा बाळगतो.
मालेगावातील एकात्मता चौकातील परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भव्य दिव्य पुतळ्याचं काम चालू आहे. त्याची पाहणी करण्यासाठी आमचे सम्राट मंडळाचे सभासद, छोटे मोठे सर्व सभासदांनी पाहणी केली. काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि काल कथित शेखर भाऊ पगारे यांच्या कारकिर्दीमध्ये एकात्मता चौकातला रूटची चेंजिंग झाली होती, तेव्हापासून हा जे एकात्मता चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हा आम्ही साजरा करण्याची इकडं जमा होतो आणि त्या संदर्भात आम्ही आज कामगारांना व पाहणी करण्यासाठी आलो. काम चांगल्या पद्धतीने चालू आहे, समाधानकारक चालू आहे. पण आनंदाची गो- गोष्ट ही की लवकरात लवकर हे करण्याची येत आहे.
रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा. असं सोन्यानं मडवून घडवून दिलं ते घरदार. असं सोन्यानं मडवून घडवून दिलं ते घरदार.
H K style.
नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
सम्राट मंडळाच्या वतीने मालेगाव शहरातील एकात्मता चौक येथे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं असं भव्य दिव्य स्मारक इथे उभारत आहे. आणि ह्या स्मारक पाहणी दरम्यान जे कर्मचारी, विशेष म्हणजे कर्मचारी जे काम करत आहे त्यांना प्रोत्साहित देण्यासाठी आम्ही आमच्या मंडळातर्फे, सम्राट मंडळातर्फे एक असं त्यांचा छोटाखानी गुलाब पुष्प देऊन सत्कार करीत आहोत.
रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुखडा. असं सोन्यानं मडकून घडकून दिलं ते घरदारा, असं सोन्यानं मडकून घडकून दिलं ते घरदारा.
काम तर आम्ही सगळे जागावर करतो, पण तुम्ही आले आम्हाला फार आनंद झालं आणि आमचं लय सत्कार केलं, आम्हाला लय आनंद झाला.
काम आम्ही समजा ठिकाणी करतो. असा संस्कार आम्हाला लई टाईम झाला, त्याबद्दल या मंडळाचा धन्यवाद.
नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
सम्राट मंडळाच्या वतीने शहरामध्ये अनेक सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम होत असतात आणि हेच जसं बाबासाहेबांच्या पुतळ्यांचं आम्ही निरीक्षण करण्यासाठी आलो असता खूप खूप समाधान वाटले. इथली बांध क्वालिटी आणि बांधकाम मटेरियल हे सुद्धा उच्च दर्जाचे आहे आणि हे बघून आम्हाला खूप समाधान वाटले. आणि इथल्या जे शिल्पकारांच्या शिल्पाचं काम करणारे जे बा काम करणारे बांधव आहे, मजूर आहे, यांचा सत्कार मंडळाच्या वतीने करावा अशी आमची इच्छा होती आणि ते आज आम्ही पूर्ण केली आणि आम्हाला खूप समाधान वाटलं.
योगायोगाने आदरणीय मंत्री महोदय हे रेस्ट हाऊसला होते. रेस्ट हाऊसला आदरणीय मंत्री महोदयांची आम्ही भेट घेतली आणि आमच्या मंडळाच्या वतीने आदरणीय मंत्री महोदयांचा देखील आम्ही सत्कार केलेला आहे आणि लवकरात लवकर या स्मारकाचं काम पूर्णत्वास यावं याबाबतही आम्ही आदरणीय मंत्री महोदयांना याबाबत विनंती केलेली आहे. Thank you.
आम्हा मिळून दिलंय सार बंगला गाडी आणि घरदार, आम्हा मिळून दिलंय सार बंगला गाडी आणि घरदार. बहुजनाच्या हितासाठी लेकर गमावले चार चार, बहुजनाच्या हितासाठी लेकर गमावले चार चार.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.